मला माझी एक जिद्द आहे की मी यूट्यूबमध्ये समोर जाईलच. मी एवढी मेहनत करते, मला आज ना उद्या सक्सेस भेटेलच आणि भेट. हाय, नमस्कार, मी मनिषा साबळे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर लढण्याची जिद्द हवी, मार्ग आपोआप निघतो, हा माझा विषय आहे. तर थोडक्यात बोलणार आहे मी, काही जास्त वेळ घेणार नाही तुमचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर लढण्याची जिद्द तरच आपल्या आपल्याला कोणता सक्सेस मिळतो किंवा आपण काय आपले कोण आम्हाला आपल्याला कोणतं काही करायचं असलं तर आपल्या त्याच्यामध्ये यश मिळतो. काही काही व्यक्ती असे राहतात, म्हणजे खूप जण असे राहतात की हो मला करायचं आहे, मी करेलच आणि बघू, हो झालं तर ठीक, नाही झालं तर नाही, असे विचार करणारे भरपूर आहे. खूप मेहनत करता करता सक्सेस मिळत नाही, तिथं सोडून देतात. तर आणि काही काही व्यक्ती असे आहेत की हां मला करायचंच आहे, मी करूनच दाखवेल, जिद्द. असं नाही, प्रत्येक गोष्टीची जिद्द ही पाहिजेच माणसाला, लढण्याची हिंमत पाहिजे, आपल्याला मार्ग हा असतोच. काही काही लोक खूप मेहनत करता, खूप मेहनत करता, अर्ध्यामध्ये सोडून चालले जाता, जाऊ दे माझ्याच्यानं होणार नाही हे, माझ्याच्यानं होऊच शकत नाही हे, असे पण आहे खूप जण. तर असं नका करा, तुम्ही ना खूप मेहनत केली आणि अर्ध्यामधात सोडून जासाल तर चांगलं नाही आणि आपल्याला नाराजगी भेटते आणि दुसरं काही करायची आपली मानसिकता नसते की हां आता याच्यात आपल्याला यश मिळलं नाही तर आपण दुसरं काही विचार करू, तसं मानसिकताच नसते कोणाची विचार करायची. पण काही काही खूप जणं असे आहेत की मला यश मिळेलच, आता नाही मिळलं ना नंतर दुसऱ्याच्यात खूप रस्ते आहेत, कोण्या ना कोण्या रस्त्याकडून गेले ना आपण तर आपल्याला नक्कीच यश मिळते, हार न मानता. तुम्ही समजा या चारी रस्ते, चारी रस्त्यानं जा, इकडनं बंद आहे तिकडनं जा, तिकडनं बंद आहे इकडनं जा, तर आपोआप एखादा रस्ता तर आपल्यासाठी खुल्ला असतोच. का कारण कसं राहतं ना, आपल्याला काही लाईफमध्ये करायचं आहे, कशामध्ये आपल्याला लढायचं आहे, आपल्याला पाहिजेच ते गोष्ट, आपल्याला सक्सेस होणं आहे बिझनेसमध्ये, कोणत्या गोष्टीमध्ये, खूप प्रकार असे आहे. आता तुम्ही झाड झाड लावता तर एकाएकी तुम्हाला तर मोठं दिसत नाही, त्याच्या मागचे कष्ट भरपूर राहतात, पाणी घालावं लागतं, ते रोप जगावं लागतं, त्याच्या त्याला ऊन, वारा, हवा, पाऊस सर्व गोष्टी सहन करणं पडतात त्या झाडाला, तेव्हा कुठं ते झाड खूप मोठं होतं, तेव्हा आपल्याला त्या झाडाचे फळ खायला भेटतात. एकाएकी तर आपल्याला ते झाडाचं डायरेक्ट आज लावलं आणि उद्या त्याचे फळ खायला तर भेटणार नाही, कारण त्याच्या मागे मेहनत भरपूर राहते झाडाच्या मागे. तसंच आपल्याला प्रत्येक गोष्टीचं सो म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या, तुम्हाला कधी बिझनेस करायचा आहे, तुम्हाला शेतीमध्ये काही करायचं आहे, तुम्हाला आता एक गृहिणी आहे समजा घरातली, तिला श म्हणजे स्वयंपाकाची आवड आहे, तिला ते गोष्ट, पण तिला खूप कष्ट पण करणं पडतात गृहिणीला घरातल्या. तिला हाताला चटके बसतात, तिला सगळ्या गोष्टी शिकाव्या पडतात, परिवारासाठी सर्व गोष्टी ॲडजस्ट करणं पडतात, तेव्हा ते तुम्हाला पोटाला दोन घास खाऊ घालते ना. एकाएकी तिला तर आज आली आणि उद्या तिला जमेल असं तर नसते, तिला पण प्रत्येक गोष्टी शिकाव्या लागतात, तेव्हाच तिला हे करते. कारण त्या मा त्या मार्गातून तिची जिद्द असते, मला हे जमेलच, मी हे करेलच आणि माझ्या परिवाराला मी माझ्या हातचं खूप टेस्टी जेवण पण देणार. तर प्रत्येकाची वेगवेगळी हे राहते. कोणाला खूप मोठं व्हायचं आहे, बिझनेस करायचा आहे, कोणाचे काही स्वप्न राहतात, कोणाचे पण लढावी लागते आपल्याला, ती परीक्षा देणं पडते आपल्याला, एक्झाम देणं पडतं आपल्याला, खूप गोष्टी करणं पडतं. कोणी कोणी एक्झाममध्ये आज नपास झालं, जाऊ दे मला काही अभ्यास आला नाही, मी फेल झालो, तर तिथं सोडून जातं. तर तसं नका करा. आत्ता नाही तर नेक्स्ट टाईम नक्कीच चांगला अभ्यास करून आपण त्या गोष्टीचा पुढे पण विचार करू आणि सक्सेस मिळेलच आपल्याला, आपले स्वप्न आपण पूर्ण करूच, असं प्रत्येकाचं हे राहतं. लढा, शिका, लढायला शिका, हार नका माना. प्रत्येक गोष्टीला लढ लढण्यासाठी आपली मानसिकता पाहिजे. आपण प्रत्येक गोष्टीचं लढलोच पाहिजे, कारण आपले हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रत्येक परीक्षेचा अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्याला अश कश म्हणजे काय म्हणता ना ते, प्रत्येकाला अडचणी येतात, खूप अडचणी येतात. प्रत्येक गोष्ट आपल्याला सहजासहजी भेटत नाही, खूप गोष्टीच्या अडचणी येतात. त्या अडचणीला कसा आपण समोर मार्ग दाखवू आणि त्या अडचणीतून निघू, त्यालाच तर म्हणता अड म्हणजे लढायची ही हवी, लढायचालाच हवा आपल्याला. कोणत्याही गोष्टीला लढण्यासाठी आपल्याला मानसिकता करणंच पडते. लढल्याशिवाय आपल्याला कोणतीच सक्सेसता भेटत नाही. त्याच्यामुळे लढा, जिद्द ठेवा आणि आपल्याला जे हवं ते करा. असा छोटासा व्हिडिओ मी बनवला, तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझे सर्व व्हिडिओ नक्कीच बघा आणि अपेक्षा करते मी मला नक्कीच लवकर पण यश मिळेल. मी तर हार नाही मानत, मला यश मिळवायचंच आहे आणि मला यूट्यूबमध्ये समोर जायचंच आहे. मला खूप प्रयत्न करायचे आहे, माझ्यावरून पण आहे, मला हार नाही मानायची. सक्सेस आज ना उद्या मला नक्कीच भेटेल. तर मला समोर जायचंच आहे माझ्या ह्याच्या माझ्याकडून तरी मी खूप प्रयत्न करेल, काही पण हो, मला यूट्यूबमध्ये पुढे जायचं आहे. माझे जे मी जे प्रयत्न केला किंवा मी जे मेहनत करते त्याचं मला यश नक्कीच आज ना उद्या भेटेलच. तर तुम्ही पण त्याला खूप साथ द्या आणि असंच मला प्रेम ठेवा माझ्या व्हिडिओवरती. आणि चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.